और वापिस याद रखना पूरा नाम नितेश नारायण राणे सकल हिंदू समाज च्या निमित्त माध्यमातून हा भव्य असा बाईक रॅली आणि ही धर्म सभा आयोजित केलेली आहे उपस्थित असलेल्या खासदार सन्मानला बोंडे साहेब या धर्मसभा आणि या पूर्ण बाईक रॅलीचे आयोजक कडवट हिंदुत्ववादी आमचे ठाकूर गजरेलजी माझ्या सहकारी सागर वेग उपस्थित असलेले सर्वच माझे हिंदू माता भगिनीनो आणि माझ्या सर्व तरुण मित्रांनो फार मस्ती चालू होती ही सभा होईपर्यंत हम नितेश राणेगो अचलपूर राणे में परतवाडा मी सभा दे जिथे जिथे तुम्ही उभे असाल ज्या ज्या मस्जिदीतून मला ऐकत असाल एक लक्षात ठेवा हे आमचं हिंदू राष्ट्र आहे हे तुमच्या आपांचं पाकिस्तान नाही आहे हिंदू समाज को हिंदू समाज को फ्लावर क्या हमारा हिंदू समाज फायर ए फायर सभा आयोजित केल्यानंतर फार हिरवे साप होते मी आपल्या मोबाईलवर एकावर एक व्हिडिओ बघतोय मस्जिद उठून फळे गाय निघतायत एक दुसऱ्याला मांडीला मांडी लावून मांडी ला बसून धमक्या गाय देत कुठे गेले ते पंधरा मिनिट होले हैदराबाद चे दो भड़वों को ख पंधरा मिनिट तर तू फार मागितलं रे पाच संपून देपून टाकून कोणाला धमक्या देता कोणाला आवाहन देता अरे देवानी भीती नावाचं बटनच टाकायचं विसरलेला काय फरक पडत नाही काय बर पडत नाही आता गेलो तुमच्या सगळ्यांच्या समोर हिंदू समाज मोठ्या प्रमाणामध्ये जमलेला एक बाहेर येऊन तू पण बघायला तयार नाही मला एक बाहेर मी ऐकलंय बायका पोरांना पण बाहेर गाव गावी पाठवून दिलेला आहे परत सांगतो नुसता एक दिवस अशी हिंदूंनी दहशत दाखवून उपयोग नाहीये वर्षाच्या तीनशे पाचशे दिवस दिवसाच्या चोवीस तास जो हिंदू हिंदूकडे वाकड नजरेने बघेल त्यांनी परत आपल्या आपाचा पण थोबडा ओळखला पाहिजे आम्ही कोणाच्या अंगावर तुम्ही पाहिजे ती मस्ती माझ्या महाराष्ट्रामध्ये कराल पाहिजे बाजूंनी बोलायचं पण नाही आणि आम्ही बोलायला लागलो तर बोलतोय की नितेश राणे दंगल भडका तर कधी बघितली काय दंगल कशी असते आम्हाला महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब करायचं नाहीये पण तुम्ही जेव्हा भाईचाराच्या अमोद लोकांना लेक्चर देता मोठा गंगा जमुना तेजमी सर्व धर्म समभावची रेकॉर्डर वाजवता मग तो नियम तुम्हाला लागत नाही का तुमच्यासाठी काही नियम वेगळे आहेत का आमचा सरळ स्पष्ट एवढंच म्हणणं आहे की जो नियम मुसलमान धर्माला लागतो जो नियम मुसलमानांच्या सणासुदीला आणि ईदच्या जुलूसला लागतो तोच नियम माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीला आणि नवरात्रेच्या मिरवणुकीला लागला पाहिजे एवढा सरळ स्पष्ट म्हणणं आहे तुम्ही पाहिजे तेवढ्या मिरवणुका काढाल पाहिजे तेवढ्या झिंगाण घालाल पाहिजे तेवढे ढिंके दोन दोन वाज्यापर्यंत वाजवाल आणि माझा हिंदू समाज जेव्हा माझ्या सणा हिंदू सणासुदीच्या वेळी जेव्हा रस्त्यावर उतरतो जल्लोष करतो तेव्हा तुमच्या ढोंगणाखाली मिरच्या <laughs> लागतात हा कुठला नियम आहे कशाला साध करायचा मी आता हल्ली गणेश चतुर्थीची मिरवणूक आणि दुसऱ्या दिवस ईदची जुलुसची मिरवणूक निघाली माझ्यावर जे काय दंगल भडकावणारे आरोप करणाऱ्याला मी विचारे मला भारत देशामध्ये माझ्या महाराष्ट्रामध्ये एक अशी ईदची जुलुस्ती मिरवणूक तुम्ही दाखवायची जुलूसच्या मिरवणुकीवर माझ्या हिंदू समाजनी दगड मारला असं एक मला दाखवायची एक एक मला दाखवा आणि आमच्या जेव्हा गणपतीच्या मिरवणुका निघाल्या तेव्हा महाराष्ट्रामध्ये कोर्ट आहे अक्को सॉरी अकोला असेल तुमच्या इथे नागपूर अरे नाव खूप आहे प्रत्येक जिल्हा जिल्ह्यामध्ये हे लोकांनी दगड मारले आहेत गणपतीच्या मूर्त्यांवर चप्पल मारले आहेत गणपतीच्या मूर्ती तोडल्या आहेत मग तरी पण हिंदूंनी काय गप्प बसायचं तरी पण नितेश राणे पण ठाकूर तरी पण सागर बेग अनिल बोंडे बसा वा वा तुम्ही एवढ्या चांगल्या मूर्त्या तोडताय ना जरा थांबा हा आता माझी नवरात्र पण येते जसे माझी गणेश चतुर्थीच्या मूर्त्या तोडला ना माझी देवीची पण तोडा असं म्हणायचं का आम्ही काहीच करायचं नाही आणि जेव्हा आम्ही हा मुद्दा उचलतो जेव्हा आम्ही त्यांच्या अंगावर जातो त्यांच्या प्रश्न विचारण्याची हिंमत ठेवतो तेव्हा मोठा हिंदू मोठा आम्हाला बोलणारे प्रश्न विचारणारे आम्हाला सांगता नाही नेते आमच्या देशामध्ये सर्व धर्म समभाव आहे भाईकार आहे की काय गंगा है जमुना त्या जीबिजीब काय तरी म्हणतात ते काय अदा भाई चारा आता भाईचारा आणि हे सगळी नाटक जर आता मस्जिदीमध्ये जाऊन त्या मोलवीला जाऊन समजाव ना के चारा सा। की तुझ्याकडे भाईचारा विकतो विकला जातो का हिंदू सर्व धर्म समभाव आम्हीच फक्त ऐकत बसायचा आणि त्या लोकांनी आमच्या मिरवणुकीवर दगड मारायचा हे कुठले न्याय म्हणून मी माझ्या चांदणीच्या सभेमध्ये नगरच्या सभेमध्ये बोललो की तुम्ही अगर आमच्या वाकड आमच्याकडे वाकड्या नजरेने बघाल तर तुमको बी चुन चुन के मारेंगे इतना ध्यान रखना तुम्ही अगर सुरुवात करत असाल आमच्या भगव्याला आडवा येत असाल तर एका मस्जिदीवर तो हिरवा झेंडा लागणार नाही एवढं मी वातावरण महाराष्ट्रामध्ये आम्ही करून टाकतो आणि काय नुसतं सहन करण्यासाठी बसलेलो नाहीये तर तुम्ही जे कराल आम्ही नुसतं सहन करायचं तुम्ही ह्या पुढे लक्षात ठेवा जे गणेश चतुर्थीला झालं तेच अगर नवरात्राला अगर कोणी करायचा प्रयत्न केला तर तुमच्या पण उरूस आणि ह्या चे काही ईदच्या मिरवणुका वर्षभर निघतील एक परत सुखरूप घरी जाणार नाही एवढा शब्द देऊन तुम्हाला कोणा इथे जातो कविता सुरुवात तुम्ही लोकांनी केली आहे आणि आम्ही अंत करण्याचं काम हिंदू समाज करेल एक लक्षात ठेवा नुसतं गप्प भटणाऱ्यापैकी आम्ही लोक नाही आहे आणि काय मिरवणुका हो जे आम्हाला सर्व धर्म समभाव बोलणारे जे कोण भडवे आमच्या समोर येऊन बोलतात त्या भडव्यांना आम्हाला विचारायचंय जरा ईदच्या जुलूसच्या मिरवणुका जाऊन बघ कोण नागत त्याच्यात कसल्या घोषणा दिल्या जात आहे हे पत्रकार मित्र मला विचारतात ते काय नेते जी तुम्ही तर सगळ्याच मुसलमानांच्या विरोधात बोलता मी बोलता नाही बोलत सगळ्या मुसलमानांच्या विरोधात मी राष्ट्रभक्त मुसलमानांच्या विरोधात बोलत नाही जो मुसलमान तिरंगाला सलाम ठोकतो जो मुसलमान जेव्हा माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगड मारले जातात तो त्या दगड मारणाऱ्या वाल्यांना जो विरोध करतो तो राष्ट्रभक्त मुसलमान आमचा आहे हे तुम्ही लक्षात ठेवा त्याच्या विरोधात आम्ही लोक नाही आहोत पण जे मुसलमान जे जिहादी धोक्याचे मुसलमान त्यांच्या मिरवणुकीमध्ये सरतंसे जुदासारखे नारे देणार अतिरेकी लोकांचा जय जयकार करणार त्या मुसलमानांना त्या, त्या मुसलमानांना आमचा विरोध आहे एकाला आम्ही जिवंत या महाराष्ट्रामध्ये या जिहाद्यांना ठेवणार नाही ही शपथ आम्ही लोक घेऊन बाहेर निघालेलो आहे काय झालं तुमच्या अकोल्याच्या मिरवणुकीमध्ये जुलूस मध्ये नाचवले आतंक आतंकवाद्यांचे चित्र वा काय सर्व धर्म समव आहे हो? गंगा दमुना त्याची का आणि आतंकवाद्यांचे फोटो तुम्ही भिरकवत असाल आतंकवाद्यांच्या नावाने तुम्ही जयकार करत असाल आणि आम्ही लोकांनी काहीच करायचं नाही आम्ही लोकांनी विरोध पण करायचा नाही खरं का विरोध केला तर आम्ही दंगल भडकवतो मग काय करायचं त्या आतंकवाद्यांना आमच्या इकडे बॉम्ब हल्ले करण्याची परवानगी द्यायची हे लोकांना पाकिस्तान जिंदाबाद बोलण्याच्या परवानगी आम्ही द्यायच्या हे लोकांना पाकिस्तानचे झेंडे माझ्या महाराष्ट्रात फडकवायला द्यायचे आणि काहीच आम्ही बोलायचं नाही असं चालणार नाही मी हिंदू समाजाला सांगेन सर्व धर्म समभाव हा माझ्या देशामध्ये मानायचा नाही या हा हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये पहिलं हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग सगळ्यांना मोजलं जाणार हा तुमचा देश आहे इथे ऐंशी इथे नव्वद टक्के हिंदू राहतात इथे हिंदूकडे कोणी वाकडे न बघितलं त्याला एका जागेवर ठेवायचं थे नाही ही शपथ घेऊन आज या मोर्चाकडून तुम्ही लोकांना निघायचं आहे कट्टरपंथी होऊ शकतात आपल्या धर्मासाठी दिवस रात्र जगू शकतात आणि आम्ही नऊ ते पाच पाच वाजता जसं दुकान बंद करतो ना तसं हो हो धर्मा पण काम बंद करायचं घरी जाऊन व्हायचं आणि टीव्ही बघत बसायचं आज आज कोणाला मारलं आज कुठल्या भगिनीला लावून जिहाद मध्ये घेऊन गेले बघायचं आणि काहीतरी बातमी सापडली तर लगेच व्हॉट्सअपवर पाठवत बसायचं ते बोलतात ना शिवाजी महाराजांनी जन्म घेतला पाहिजे पण शेजारच्या घरी मी काय नाही करणार ह्या मानसिकतेला माझा विरोध आहे आपली जनच्या विरोधात लढाई आहे ते केवढे कडवत आहेत हे पहिले तुम्ही लक्षात ठेवा त्यांच्या इस्लाम मध्ये हिंदू हा काफीर असतो त्यांच्या इस्लाम मध्ये हिंदूला नीट आणि दर्जहीन म्हटलं गेलेलं आहे कुठलाही महल्ला या व्यासपीठावर बोलवा आणि विचारा हा नितेश राणे बोलतोय का खोट बोलतोय का त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलाय यात तुमचा धर्मांतर कर करून टाका तुम्हाला इस्लाम स्वीकारायला लावा यात तुम्हाला संपून टाका असं त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलेलं आहे मग ते तुमचे आणि आमचे कसे होणार कधीच होणार नाही आमचा सागर आता उदाहरण देत होता बोलत होता दुकानामध्ये जात असताना खरेदी करत असताना समोरच्या जय श्रीराम बोलतोय का बघा तर खरेदी करा मी तर पुढे जाऊन सांगतो हे भडवे तुम्हाला फसवण्यासाठी जय राम पण तोंडातून बोलते ते लोक नाही माझे पुढे बघत तिथे तुम्ही दुकानांची नाव बघा पुढे जय राम टेलर लिहिला असता आणि अब्दुल तिथे टेलर म्हणून बसला असतो बसला असतो की नाही विचारा माझ्या माता वगैरे ना फसू नका त्याला बोलाय तू किशातला पहिला आधार कार्ड दाखव तुझं नाव पहिलाय काय दाखव नाही दुकानावर तुझं नाव लिहि तरच मी तुझ्याकडून खरेदी करेल त्याने जा उडत मी हिंदूकडे निघून जाते ही बोलण्याची हिंमत ठेवा आपल्या हक्काच्या भाईकडून विकत घ्या भाईजांकडून घेऊ नका आपले कधी होणार नाही जो पैसा तुमच्याकडून कमवते ते या जिहाद साठी हे लोक वापरतात कारण का त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलाय त्यांच्या अल्ल्याशिवाय आणि मोहम्मद पैगंबराशिवाय ते लोक अजून दुसऱ्याला कोणालाच मानत नाही पूजन करत नाहीत मूर्ती मानत नाही तुम्ही कितीही देवी देवतांचे फोटो त्यांना दाखवा कितीही दांड्यामध्ये त्यांना मिरवा कितीही तुमच्या जवळचा मित्र आणि भाई बोलवा जेव्हा त्याचा धर्माचा विषय येईल तेव्हा पहिला मान तुमचा कापेल आणि मशिदीतून निघून जायला लक्षात ठेवा म्हणून हे दांड्या खेळत असताना आता नवरात्राच्या टायमाला मोठे शाहरुख खान म्हणून भडवे येतील तुमच्या समोर तुम्हाला ज्या शाळेत कळलं का हिंदू नाहीये हा माझ्या माता भगिनीना खोट बोलून तिथे उभा आहे माझ्या हिंदू भावांना मी सांगतो दांड्या आता त्याच्या जागेवर घाला तर तो परत घरी वाकला नाही पाहिजे त्यांच्या कुठल्या महिलेकडे वाकड्या नजरेने बघितल्यानंतर जिवंत ठेवतात का आम्ही कित्येक लव जिहादच्या केस मध्ये मी असो आमचा सागर असो आम्ही महाराष्ट्रात जातो कधी कधी मुलगा कधी कधी मुलगा हिंदू असतो मुलगी मुसलमान असते आणि जेव्हा तेव्हा जेव्हा त्याच्या समाजाला कळत असं तिकडच्या त्या हिंदू मुलांनी केलंय कित्येक केसेस मध्ये त्या मुसलमान समाजाने त्या मुलाला गायब किंवा मारून टाकलेला आहे जिवंत पण त्या हिंदूला ठेवलेला नाहीये पुलीस ची कारवाई तर का नंतर सोडा तो नंतरचा विषय आहे त्यांना ज्या दिवशी कळत त्या आमच्या मुसलमान तरुणीला एका हिंदूनी फसवलं आणि त्याच्या बरोबर घेऊन जाऊन तो तिला धर्म बदलायला सांगतो ते लोक त्याला जिवंत पण ठेवत नाही आणि आपण काय करतो पोलीस केस करणार व्हॉट्सअपवर वर पाठवणार कोणतरी सागर वेग ठाकूर गदरेल भेटत का बघणार तो भेटला अरे ठाकूर भाई आपण हिंदू लेके बहिण आमचा ठाकूर निघणार छत्रपती शिवाजी का तो प्रश्न सोडा मग तू काय करणार पहिला तुम्ही लक्षात ठेवा या पुढे या अचलपूर मध्ये या परतवाडा मध्ये कुठलाही माझ्या हिंदू बहिणीला कोणी या जिहादाने वाकड्या नजल्याने बघितलं पहिला त्याच्या तंगड्या तोडा आणि मग पोलिसांकडे जाऊन केस दाखल करा नाही बघायचं माझ्या पुढे माझा धर्म हा माझी अस्मिता आणि माझा स्वाभिमान असला पाहिजे माझ्या धर्माकडे बघणार आला दहशत वाटली पाहिजे की नाही बाबा एका हिंदू कडे बघू नकोस त्याच्याकडे बघितलं तो आम्हाला काही सोडत नाही अशी भीती तुमच्या आपल्या धर्माबद्दल निर्माण झाली पाहिजे मग नाही ताडायला लागणार आम्हाला अशा बाईक नाही घ्यायला लागणार आम्हाला धर्म सभा तुम्ही विचार करा आज हिंदूंना हिंदू सारख्या हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना तुमच्याशी बोलायला यायला लागत तर धमक्या येत आहेत व्हिडिओ बनवतायत फतवे निघतायत म्हणजे किती हिंमत चढली आहे बघे लोक बघायच ह्यांना वाटत हे पाकिस्तान आहे मला वाटत बांगलादेश आहे काही केलं तर खपवेल काय केलं तर होईल हे तर पोलिस आहे तिथे पोलिसांवर विश्वास आहे म्हणून मी काय बोलत नाही पण हे लोकांना कधी अगर आजमायचं असेल तर परत सांगतो पोलिसांना सुट्टी देण्यासाठी आम्ही तयार आहोत और जावले तर अचलपूर मध्ये परतवाड्यामध्ये <laughs> अरे संख्य तुम्ही कुठे किती आणि आम्ही किती आहोत मोकण्यासारख्या तुम्हाला बाजूला करू दावा

धन्यवाद इथे जी काळजी करायचं कारण नाही तुमचा हा भाव

या पुढे जोपर्यंत परत तुम्ही अचलपूर मध्ये येत नाही तो पर्यंत गोंगावत राहणार मी येथे उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य अनिलजी बोंडे यांना विनंती करतो की ते आपले अध्यक्षीय भाषण करतील भारत माता की